Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शहाद येथील डोंगरगाव रोड येथील म्हाळसा मंदिरामध्ये नवरात्र उत्सवानिमित्त साफसफाई करण्याचं काम सुरू आहे. दिनांक बावीस सप्टेंबरपासून नवरात्र उत्सव साजरा होणार असून त्यानिमित्तानं नवरात्र सुरू होण्यापूर्वी दरवर्षी मंदिर व मंदिर प्रांगण साफसफाईचं काम केलं जात असतं. यावेळी देखील मंदिर सेवा समितीच्या सदस्यांनी संपूर्ण मंदिर परिसर व मंदिर साफसफाई करून पाण्यानं स्वच्छ करण्यात आला. आई म्हाळसा देवीचं मंदिर हे जिल्ह्यातील एकमेव मंदिर असून आई म्हाळसा ही बारा बलुतेदारांची कुलदैवत आहे. परिसरात व जिल्ह्यात म्हाळसा देवीचं मंदिर झाल्यानं भाविकांमध्ये उत्साह व आनंदाचं वातावरण आहे. नवरात्रीत आई म्हाळसा देवी मंदिरात विविध कार्यक्रम होत असतात. यावर्षी रात्री संपूर्ण नऊ दिवस महाआरतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. महाआरती ही विविध समाजातील अध्यक्ष व पंचमंडळी तसेच महिला अध्यक्ष व पंचमंडळी यांच्या हस्ते होणार असून एक नवीन उपक्रम आई म्हाळसा परिवारानं सुरू केला आहे. या उपक्रमात जास्तीत जास्त समाज बंधू भगिनींनी उपस्थित राहावे यासाठी मंदिर सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर संगीता कलाल हे प्रयत्न करत आहेत. नवरात्र उत्सवात दर्गा दुर्गा दौड, दुर्गा सप्तशतीचं पाठाचं आयोजन करण्यात येत असतं. रात्री परिसरातील महिला व पुरुष मंडळींच्या माध्यमातून गरबा घेतला जात असतो. दुर्गा सप्तशतीचं पाठ दुपारी दोन ते पाच या वेळेत वाचले जाणार असल्यानं जास्तीत जास्त पुरुष व महिला भगिनींनी त्याचा लाभ घ्यावा असं आवाहन मंदिर सेवा समितीच्या सचिव विद्या सोनवणे यांनी केलं आहे. मंदिराच्या वर्धापन दिवस हा पौर्णिमेला येत असतो, त्यामुळे लागलीच होम हवन व याग याची तयारी सुद्धा करण्यात येत असून ज्या भाविकांना याचा लाभ घ्यायचा असेल त्यांनी जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन मंदिराचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.